आज आपण अभिनेत्री Purva Shinde हिच्याबद्दल जाणून घेत आहोत. पूर्वा माधुरी राजेंद्र शिंदे. पूर्वा सामान्य कुटुंबातली आहे. पूर्वाचा जन्म सोळा मे एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी पुणे येथे झाला आहे. तिचं शिक्षण Renuka Swarup girls high school Pune येथे झालेलं आहे. तर शालेय शिक्षण Sinhagad college of science Maharashtra येथून तिने बॅचलर पदवी पूर्ण केलेली आहे. छोट्या पडद्यावरील लागीर झालं जी ही मालिका प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस पडली होती. या मालिकेतील जयडी म्हणजेच अभिनेत्री Purva Shinde. पूर्वाने या मालिकेमध्ये नव्या जयडीची भूमिका साकारली होती. पूर्वाने युवा डान्सिंग, Total Hublak, Chala Hawa Yeu Dya, तुझं माझं जमतंय, आई माझी काळूबाई, जीव माझा गुंतला, घेतला वसा टाकू नको या कार्यक्रमांमध्ये या मालिकांमध्ये भूमिका साकारलेल्या आहेत. पूर्वा मराठी कलाविश्वातील लोकप्रिय चेहरा आहे. लागीर झालं ही लोकप्रिय मालिका ठरली होती. जयडीची या मालिकेतली भूमिका विशेष गाजली. Purva Shinde सोशल मीडियावर खूप चर्चेत असते. पूर्वा शिंदेने अनेक मालिकांमध्ये काम केलं असून ती केवळ उत्तम अभिनेत्रीच नाही तर एक सुंदर नृत्यांगना देखील आहे. झी युवा वाहिनीवर युवा डान्सिंग क्वीन शोमध्ये ती सहभागी झाली होती. दरम्यान पारू या मालिकेतून Purva Shinde दिशाच्या व्यक्तिरेखेतून नकारात्मक भूमिका साकारताना दिसते. तिची ही भूमिका नकारात्मक असली तरी प्रेक्षकांकडून चांगला प्रतिसाद मिळताना दिसतोय. पूर्वाला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.